सर्वांनी नमस्कार. एकोणीसशे ऐंशी साली म्हणजे जवळजवळ पंचेचाळीस वर्षापूर्वी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नावाच्या संघटनेसाठी, जी कॉलेज विद्यार्थ्यांची संघटना आहे, मी घर सोडलं. ती परंपरा आहे की काही वर्ष संघटना वाढवायला घर सोडायचं असतं. मग संघटना जिल्हा देते, अनुभवाच्या आधारे जिल्हे वाढवत जाते. ऐंशीला मी घर सोडल्यानंतर मला पहिला जिल्हा मिळाला जळगाव, आणि त्यामुळे ऐंशी ते ब्याऐंशी दोन वर्ष जळगाव जिल्हा संघटन मंत्री अशी माझ्याकडे जबाबदारी होती. मग तुम्हाला कळणाऱ्या भाषेत माझं प्रमोशन झालं, म्हणजे जबाबदारी वाढली, पण ती पण जळगाव, धुळे, नाशिक म्हणजे खानदेश अशी माझी जबाबदारी ब्याऐंशी ते त्र्याऐंशी होती. मग नंतर मी महाराष्ट्राचा संघटन मंत्री झालो, तीन राज्यांचा झालो, अखिल भारतीय झालो, राजकारणात आलो, एकदा आमदार, दुसऱ्यांदा आमदार, तिसऱ्यांदा आमदार, चौथ्यांदा आमदार, पण सुरुवात माझी जळगावपासून झाली. आणि त्यामुळे मला कानबाई देवीचा उत्सव हा मला काही नवीन नाही, पण बऱ्याच वर्षाच्या गॅपनंतर मला कानबाई माता उत्सवाला यायला मिळालं, त्याबद्दल मी सुरुवातीला खूप आनंद व्यक्त करतो. आणि याचं आयोजन करणार, इतकं भव्य आयोजन, इथे बसल्या बसल्या गर्दी बघूनच मला एकदम असं व्हायला लागलं की तुम्ही तिथे बसलात, गर्दीत बसलात, पंखे बहुधा नाही आहेत, पण एका श्रद्धेने तुम्ही बसलात, पण आम्ही आपल्या आरामात वर बसलो आहे. त्यामुळे ही गर्दी बघून मला खूप आनंद झाला. आणि ज्या नामदेव ढाकेंनी आणि त्याच्या वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत त्या संस्थांच्या प्रमुखांनी हा कार्यक्रम आयोजित केला, अतिशय शिस्तबद्ध कार्यक्रम. मी येतानाच मिरवणूक आतमध्ये प्रवेश करत होती, त्यामुळे गाड्यांना मी म्हटलं की स्लो चला, आपल्याला ती मिरवणूक बघत जायचं आहे. तर मिरवणुकीतही सगळेजण शिस्तबद्ध चालले होते. इथे आल्यानंतर तास झालेला आहे, मध्येच माईक बंद पडला, पण कोणी उठलेलं नाही. जास्तीत जास्त ओटी भरायला काही जणी तिकडे चालल्या, पण मग चला जेवण कुठे आहे, प्रसाद कुठे आहे, असं कोणी उठलेलं नाही. त्यामुळे ही सगळी जी शिस्तबद्ध आयोजना केली आहे त्याबद्दल नामदेव ढाके आणि त्याच्या सहकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज अनेक मंडळं एकत्र आली आहेत. खानदेश मराठा मंडळ, मराठा पाटील समाज मंडळ, गुजर स्नेहवर्धिनी, केदारेश्वर प्रतिष्ठान, खानदेश तिळवण तेली समाज मंडळ, लेवा पाटीदार समाज मंडळ, खानदेश माळी महासंघ, संतसेना महाराष्ट्र खानदेश नाभिक मंडळ, भारतीय बहुजन विकास समिती, खानदेश ऐराणी कस्तुरी मंच, आपतेष्ट मराठा मंडळ, बारी समाज मंडळ, सोनार समाज मंडळ, धनगर समाज मंडळ, राजपूत समाज मंडळ, महाराणा मित्र मंडळ, कुंभार समाज मंडळ, बडगुजर समाज मंडळ, वंजारी समाज मंडळ, शिंपी समाज मंडळ, खानदेश लाड शा शाखीय वाणी समाज मंडळ, क्षत्रिय माळी समाज मंडळ, कासार समाज मंडळ, लोहार समाज मंडळ, अखिल टोकरे कोळी समाज मंडळ, सुतार समाज मंडळ, लोहार समाज मंडळ, कानुआई सेवा फाउंडेशन कानादेश आणि सर्व खानदेश समाजातील बंधू आणि भगिनी. आज व्यासपीठावर जळगावचे आपले आमदार राजूमामा भोळे उपस्थित राहून शुभेच्छा देऊन अशाच एका मोठ्या कार्यक्रमाला डोंबिवलीला गेले. उशीर झाला असता तर तो कार्यक्रम संपला असता, म्हणून आपण त्यांना परवानगी दिली की सुरुवातीला शुभेच्छा द्या. विधान परिषदेच्या सदस्या ज्या पिंपरीमध्ये राहतात त्या उमाताई खापरे, ज्या भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या राज्याच्या अध्यक्ष होत्या, त्या पण उपस्थित आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या चाळीसगाव तालुक्यामध्ये कानबाई मातेचं मंदिर आहे आणि आणखीनही शून्याचा शोध तिथे लागल्यापासून असं प्रसिद्ध चाळीसगावचे आमदार मंगेशजी चव्हाण या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आपल्या केवढी लोकप्रियता, उमाताईंचं नाव घेतलं तर चार टाळ्यावर, मंगेशचं नाव घेतलं तर काय शिट्ट्या काय, अरे. आणि तुम्हा सगळ्यांचा नेता, तुम्हा सगळ्यांचा हिरो मंत्री गिरीश महाजन पण पोचतायत थोड्या वेळामध्ये. त्यावेळी थोड्या टाळ्या आणि थोड्या शिट्ट्या शिल्लक ठेवा. व्यासपीठावरील सर्व मंडळी, सर्व उत्साहाने इथे एकत्र आलेल्या बंधू आणि भगिनी, मी काही ही परंपरा सांगितली पाहिजे असं नाही, परंतु खूप वर्षांनी उत्सवाला यायचं असल्यामुळे मी पण थोडा अभ्यास केला की हा उत्सव सुरू कसा झाला, हा कधी उत्सव होतो. तर नागपंचमी नंतरच्या पहिल्या रविवारी हा उत्सव होतो आणि एकूण तीन दिवस, प्रामुख्याने अडीच दिवस हा उत्सव चालतो. कालपासून सुरू झाला आणि उद्या सकाळी त्याचं विसर्जन होईल. मला असं वाटतं की मी इथे पंचवीस मंडळं जातीची त्यांची नावं घेतो. उत्सवाचं वैशिष्ट्यच हे आहे की हिंदू समाजामध्ये व्यवसायामुळे जरी वेगळ्या जाती निर्माण झाल्या तरी हिंदू समाज एक आहे, हम सब हिंदू एक है. अशा प्रकारच्या उत्सवातून तो भाव निर्माण होतो की आम्ही सगळे व्यवसायामुळे तेली आहोत, कुंभार आहोत, लेवा आहोत, मराठा आहोत, पण आम्ही सगळे हिंदू आहोत, आम्ही सगळे भारतीय आहोत, असा भाव अशा उत्सवातून निर्माण होतो. यातला जो आध्यात्मिक भाग आहे तो आहे देवी, तिची आज पूजा केली तर ती पावते. आज कोणी कोणी काय काय नवस केलेत माहीत नाही. मंगेशने आमच्या नवस केला असेल की मला महाराष्ट्राचा मंत्री करा.
तरुण मुलींनी नव नवस केला असेल मला चांगला नवरा मिळू देत. मुलीचं लग्न ठरत नाही त्यांनी नवस केला असेल की मला चांगला जावई मिळू देत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सून चांगली मिळणं फार अवघड, त्यामुळे अनेकांनी सून चांगली मिळेल म्हणून नवस केला असेल. असं एक आध्यात्मिक भाग पण आहे आणि तो हळूहळू वाढत चाललेला आहे. समाजामध्ये जशी जशी समृद्धी येत चालली तसं तसं सगळेजण शोध घ्यायला लागलेले आहेत की आम्ही आलो कुठून, आईच्या पोटातून येण्यापूर्वी आम्ही कुठे होतो आणि मग आमचा केव्हा तरी मृत्यू होणार आहे तेव्हा आम्ही कुठे जाणार आहोत. ह्या सगळा जो प्रवास आहे त्या प्रवासामध्ये ह्या वेगवेगळ्या भूमिका आम्ही का करतो. आम्ही कोणाचे तरी मुलगा होतो, कोणाची तरी सून होतो, मग आम्हाला मुलं होतात, आमचा संसार हे काय चाललं आहे, हे सगळं चक्र समजून घेण्याचा आपण सगळेजण प्रयत्न करत असताना सगळ्यांना सोपं काय, तर जो देव समोर दिसेल त्याच्यावर श्रद्धा ठेवून त्याची पूजा करणं. आपल्या सगळ्यांना एकच विनंती करून मी माझं बोलणं संपवेन की उत्सव कशासाठी, तर समृद्धी निर्माण झाली साजरा करण्यासाठी. उत्सव कशासाठी, एकत्र येण्यासाठी. उत्सव कशासाठी, तर देवावरची श्रद्धा वाढण्यासाठी. पण हळूहळू या श्रद्धेला थोडं नियमित आपण एखादी साधना करण्याकडे नेलं पाहिजे. संपूर्ण जगामध्ये ज्या कुटुंब व्यवस्थेबद्दल आकर्षण निर्माण झालं, अरे लग्नानंतर चाळीस चाळीस वर्ष कसे काय एकत्र राहतात, असा एक अभ्यासाचा विषय सगळ्या जगात निर्माण झाला. यांची मुलं यांची काळजी करतात, त्यांच्या म्हातारपणी सेवा करतात. असं संपूर्ण जगामध्ये आपला देव, आपली पूजा, आपले ग्रंथ, आपल्या पद्धती या सगळ्यावर लोक संशोधन करतात, पी एच डी मिळवतात आणि आपण मात्र त्या पद्धती या नीट पाळत नाही. आणि त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला बरं ज्यातून तोटा नाही अशा गोष्टी करायला हरकत नाही. आता आपण सगळेजण एकत्र आलो आणि कानबाई मातेचा उत्सव साजरा करतो, तिची पूजा केली, आरती केली, तोटा काय झाला, काहीच नाही झाला, झाला तर फायदाच होईल. त्यामुळे अशा प्रकारच्या उत्सवांचं समाजामध्ये अधिकाधिक वाढलं पाहिजे. मी खूप शुभेच्छा देतो. मला पुण्यात एका ठिकाणी जायचं असल्यामुळे नामदेव ढाके आणि त्याच्या सगळ्या सहकाऱ्यांची परवानगी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.